Hello guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण येलो ती म्हणजे चिवटी बारीला. आपण नेहमी येत राहत, पण आज खास दिवस, कारण की आज अन काय रा गणेश अनंत चतुर्थी व त्यामुळे मग तो चिवटी पहिला गणपती बाप्पा तटला ना पुरा मोठा कार्यक्रम तुम्हाला मध्ये एखादा खास तो महाप्रसादना लाभ घेवासाठी आपण सर्वजण येलो. तर तुम्ही बी कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राजा देखील या मस्तपैकी, आणि आपण त्याच ठिकाणी जाणार आहोत. तर जवळपास मंडळी तुम्ही देखू शकतास महाप्रसादना लाभ लेवासाठी तर बसेल आणि आपण त्याच ठिकाणी खास आज येल वज, बरोबर नाही? बोला कसं पर लाईव्ह ला येताव ना तव. हा
पक्का भरले जाण चढ जा तू. अरे पक्का भरजन तो चढ जा.
तर फायनल मंडळी आपण इला गेलो महाप्रसादना लाभ लेवासाठी. फक्त आता काय आता बसेल ते नामुळे मग आम्ही मग वेटिंग कर ना. देखल्या भरपूर लागत एवढी गर्दी व आणि आम्ही पण पूर्ण वेटिंग कर ना सर्वजण. हाय, तुम्ही देखू शकता पुरा चिवटी बारी उतरीच ना आम्ही उन्हा बाकी राहना चढी मस्त नजारा देखतील. आता आम्ही राहना उतरी. तर या टायमाला ना काहीतरी दिसणार. तर ये ना तुम्ही खा खाशाल बिशाल नको कशा मरणार मग आमने अंगी नाही रे भाऊ, सांग दे जाम पहिलंच. हां मंडळी आता ना पंगत उठी जाय जाईल आणि आता मग सर्वजण ना आपला दाजीस काका ज्या बी होत ना ते अक्का जण आपण उन्हा आणि ना आता जेवण करणार होत. आणि आता ना बोला मला रे एखाद खरडच बस पडतास. तर आता चभत म्हणजे जागा एवढी पगळ ना जबरदस्त भारी. आणि हो दरवर्षी अनंत चतुर्थी दिवस कार्यक्रम राहटला देखल्या. आणि मग आता व्हिडिओच काढता राहील तर मग कशा काय होईल. अरे मला जागा सोड दे बरं. चालेल चालेल. तर मग आता बसू बरं. तर आम्ही फायनल बसली ना आणि त्यात बाकी नाही बसायला त्या देखल्या ते. आणि पतरवाळी धरणा पड ना कारण कशा हवा चालू ना ते नामुळे मग हा वारा चालू बा अशा.
वारा
आता भात टाकणार का थोडाफार अशा वजन पडी जाईल पतरवाळीवर.
पडी जाईल.
हा हं, आता पत्रवाळी उडाना विषयी राहणार नाही.
दाबी दिदा.
दाबी दिदा. आणि ती सांगतात तशा ना, ती आळा करा ना तर वरण टाकायला एकदम भारी.
गोळा वय.
हां, मस्त वरण ना मीठ.
आपल्या गावठी.
वरण भात घुगरी आ
इसको बोलते महाप्रसाद.
हां. तर मंडळी, याला सांगता महाप्रसाद, बरोबर आहे नाही?
याला नाही, याला सांगता.
केला.
याला.
याला सांगता महाप्रसाद.
याला या देख या काजू काजू बी तेव्हा.
हा. तर मंडळी, मेन म्हणजे प्रसाद हो आता उन्हा याला सांगता प्रसाद, बरोबर आहे नाही? रवा बाकी ना काय नाही.
तर या मंडळी जेवायला.
हो महाप्रसाद आणि हो प्रसाद. तर अख्खा जेवढा फिरायला होता तेवढा अख्खा महाप्रसादना लाभली राहणार. आणि नेचर मग एकदम भारी आज वाटी राहणार ना, जबरदस्त भारी वाटी राहणार. आणि अशी टाय अशी ठिकाण जेवणला <laughs> ती बाकी नंतर बोला आपण दाजी सांगणार ती. आणि अशी मग जेवणला ना एकदम भारी मस्त वाट मंडळी. आणि आज आम्हाला ती फील राहीना. आणि विकास सौर्य <laughs> जो तो मानिस तोंड देखी राहीना. मग हाय करा, मग हाय करा न मग मग तर मंडळी, आपण चिवतीन पायताली लागेल होता देखील. आणि हवं नेचर अंगबिंग डायरेक्ट झोपडात आणि बारीक बारीक छोटा छोटा धबधबा. आणि आमना आता जेवण तर वय जायला महाप्रसादना लाभलेली दा. तर अठपर्यंत गाड्या वगैरे सर्वही लागत्या, म्हणजे जवळपास मंदिरपर्यंत निघ जात्या न. हो चिवटीना नजारा पायता पै जर आपण देखात. चला, ते अजून कवस आताच महाप्रसाद ना लाभ लिदा तर लिदा निदान दर्शनसाठी. चला, तुम्ही नको विचार करा. चला पोपट, तर राहू दे ना, ते आपण जावाशाय नाही येणार ना. तर अं, लाज वाटायला पाहिजे ना. हा मापाई बी ना तीनच नट. तर अं, आपण जाय ना ती म्हणजे आता गणपती बाप्पांना दर्शन लेवासाठी. तर तटला बी मंदिर आज तुम्हाला देखाडू. ऑलरेडी पहिला एक ब्लॉग मग आपण देखाडेल होता आणि आता परत आज आपण देखाड राहणार. आज अनंत चतुर्थी व तेनामुळे मग ना दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम राहा आपला इतका मोठा कार्यक्रम ठेवता ना, जवळपास ना ज्या अंगला विजयपूरनी आसपासला ज्या गावात त्या सर्व मिळेस नट जेवणा कार्यक्रम ठेवता, महाप्रसाद राहा. आणि तोच आपण प्रत्यक्षात आज महाप्रसादला उपस्थित होता उपस्थित होता, बरोबर नाही? आणि आता आपण जाय ना मंदिरकडं.
तो हेलो गाइस,
तो हम निकले भटकने.
निकले भटकंती को.
यहाँ पे बहुत सारे गेंदा का फूल, देखो कितने बारीक फूल है, एकदम बारीक फूल है.
तर आपण इला गेलो ज गणपती बाप्पाना मंदिर पण आणि अठ एवढा भारी पटांगण आहे ना, देखील वो आपला गणपती बाप्पाना मंदिर. अ आणि एक नंबर वातावरण आहे या ठिकाणी.
जवळ जवळ ये लागत काय नाही तशा.
एवढा नाही देवतांगा डील अशा. तर देखील तुम्ही मस्तपैकी.
देख कोण ओळखत
तर आपला देदा चौधरी मस्तपैकी दर्शन लिराय ना तो, आणि आपला दर्शन थोडाफार दूर निवाई जायला, बरोबर आहे नाही?
याला ओळखत
तर मंडळी खरा सांगाल घ्या ना, तर काल दिना जो उरेल चारेल आम्ही खायला होता त्यामुळे मग दर्शन काही लिहिलेलं नाही, म्हणजे दूर लिहिली दा आपण मंदिर काय गेला नाही. अशा बॅ दूरच वजा. आणि अठ ना संध्याकाळला ना मोठा कार्यक्रम होता, तुम्ही देखू शकता अशा नाचा बिचा वाट. आणि या आता थंडीना दिवस तर चिवटी बारी मग तट त्या मकी भुजीस अटय अटय भुजीन पार्सल करता या दोन जण सप्लाय कर ना तो बुडप उभा आपला निलेदाजी. तर अशा व वातावरण एकदम मस्त व. तर आपण या ठिकाणी दर्शन बिर्शन लिहिली दा मंडळी. आणि आता आपण जाहीर आहे ना वार चिवटी वारी वार, तर मध्येच वजा आपण आणि शॉर्टकट मार्ग आहे अवश्य. आपण उनला या साईडने उनला आणि आता जावाला या साईडने जाणार वजा. तर आपण डायरेक्ट खोदरा खुदरा सामाय जाहीर आहे ना मंडळी. देखील हो कशा ना पाणी नका खोदरा पाडी थैलं आणि है ना जाम नाका कास ना लाकूड.
समाज.
तर अशा हालत आणि
तो गाइस ये जंगल बहुत खतरनाक है.
बहुत खतरनाक आहे अमेझॉन जशा जंगल आणि मंडळी त्याच पद्धतीने व
फक्त पावसाळा पुरता अमेझॉन वाटत.
<laughs> पावसाळा पुरता नाही तर उन्हाळा में ते बेकार डायरेक्ट वाळ्या वाळ्या राहता ये चबूतनी. तर अशी गोष्ट व वाळ्या वाळ्या राहता ये.
एखाद्या वाड्या वाड्याच राहत.
तर देखील फायनल मग जी खिनिंग ना अशा आहे. हं या देखील
ए सऊ मंडळी, आम्ही दरी खोऱ्यातून एक रील बनायला लोकांना.
चालेल कर. आपण शॉर्टकट मार्गे ही लागणार आणि लवकर पोहोची घ्या. देखील तुम्ही गर्दी आवाज ऐकू यायला गेलं गर्दी. आणि जो सिमेंटना पोतड्या पोतड्या घाण व्हायला. आणि हदेले कंपाऊंड अठ आपण डायरेक्ट नीटच चढीव ना मंडळी, बरोबर नाही? देखीलचा कामा राहता रे या अशा नीट जेवाना नाही ते एखाद राहतात कंग अंग येत.
गाय सर आहे ना.
हां तर गाय बी सर राही ना तट ना आपण डायरेक्ट अशा लवकरही पोचणार. हाय अठे पायथुऱ्यावत नेहून नजारा तुम्ही देखावा का नसं देखावा. होय तर बरं त्याला पहिलं घुस घुसर तर अशा राहता, बरोबर नाही? तर वंग आपण शॉर्टकट होऊ ना. बरं आपला दाजी म्हणे यमाई घुसाना प्रयत्न कराय ना, घुसा का नाही बरं सक्सेसफुल बरं. हां अच्छा अशा राहता घुशी घ्या म्हणा, बरोबर नाही? मानात काय नाही अशा करी केली आणि गता अंगीश नाही ना माणूस डायरेक्ट कुदी पड अशा आपाप विषय रा. नाही आपला दाजीशी मस्तपैकी धबधबा मन मधिलीशने फोटो काढ राय ना, बरोबर वाटा परत दाजी मग आईनी. तर आपण फायनली लागेल वजा, बरोबर नाही? आणि मंडळी एवढी गर्दी होई जायला ना तुम्ही देखील हा जबरदस्त गर्दी होई जायला ना. या आता कधी भेटलाच नाही जोडदरीन फिरी राहणार ना रा, तुम्ही कधी भेटलाच नाही स्वभावात ना. जबरदस्त गर्दी बाबा आज बी. बाकी ना आपला जवान राहणार तट ऐकर राहणार आणि बरीच कंपनी नाही पेक्षा ना येईल चिवटी मग फिरासाठी. तर आता गाड्या बिड्या काढ ना आम्ही तुषारा तेव्हा अरे आणि आता गाड्या काढीस ना आपण डायरेक्ट हरणबारी डॅमला जाणार होत. तर चालेल मग काय एकला जा चालेल मग माहिती तेव्हा. तर अशा गाड्या देखी बिखीन रस्ता क्रॉस कर जा. तर आता आपण चाललो मस्तपैकी. तर आपला जो धबधबा तर सर्वात मेन हयट, कारण की ना अटला जो लुक ना मंडळी अप्रतिम अशा लुक व जबरदस्त भारी लुक व अट. आणि हो मेन स्टॉप अटला पहिला वळण ना. आणि आपला जवळपास सर्व पंढरीला गेलं. गाड्या गाड्या साईडला लावा बरं. ओय अरे माणसा साम पुऱ्या सामरा. तर आपण उन्हावणे डायरेक्ट फोटोग्राफी आपण थोडीफार काय होत नाही पण करा व. तर चालेल मग आरी उन्हाव आरीच जावा ना. एक नंबर आळूच रे भाऊ आळूच, चिकनाई नाच ना का दात कोकराय पडतील. हंग्या रे.
तर मंडळी, या ठिकाणी ना आम्हाला शाहरुख खान वाली मारानी व रस्ता काय भारी आणि काय भारी नेचर देखील तुम्ही. प्रत्येक गोष्टीना आनंद लेत राहा ना मंडळी. आणि बॅक साईडला जो वॉटरफॉल अप्रतिम असे एक नंबर दिसत डायरेक्ट. हो ना, जवळपास ना मे महिना चालू होई जायला तर अजून आटेल नाही. जो मेन धबधबा चांगला तर तो पाणी कमी होईल पण येणं काय कमी होत नाही अशा येणं शास्त्र व. तर कॅमेरामॅन फोकस करायला नाही राहण्यात मला पण हय देखील एक नंबर शाहरुख खान एस आर के वाली मारानी अठ, कारण की लुकच एवढा भारी ना, पुरा भारी वाटर भाऊ आगड. जशाच आम्ही वॉटरफॉल आगडे राहिना, धबधबाने आगडे राहिना, तशाच पुरा आरडी राहिना आम्ही. आणि ना तुम्ही धबधबाना आवाज ऐका, आवाज ए थंडीगार आवाज आहे रे बुवा. एवढी मजा येईल राहिली ना, काय मजा येईल राहिली डायरेक्ट. काय केलं तर आता म्हणा हात बोलतात ना रोज. गाड्या तिथे ना आता काहीतरी सहल काहीतरी अशी मीटिंग काय आवाज. आणि आम्ही डायरेक्ट ही टेप नाव ना भाऊ हरणबारी डॅमला डॅम डार शेवाळायचे आणि त्या आता गर्दी हो ना गणपतीला आणलं गणपती विसर्जन करासाठी. हा काय कवा एक वर्ष ना तर हव हरणबारी डॅम ना ओव्हरफ्लो ना पाणी निघ सांडावा.
एक वर्ष ना.
तर दाजीला आता सडी जायला.
तर आपण देखी बिखिली नाव, फोटो बिटो काढली नाव आणि आता कोल्ड ड्रिंक ली नाव आम्ही. आणि आता एक जागा बस ज. आणि ना मंडळी, एवढा जो वातावरण आनंद लेत लेत थोडा एक दोन गोटा आपण मारू शकतो, बरोबर का नाही? आता आपण एक उंच ठिकाणी बसणार वजा. तर आता आपण पॅक बनल राहणार या ठिकाणी. तर अं, मला गला धरायला राहणार, पण मी शूटिंग काढ राहणार. <laughs> सर्वात मेन गोष्ट आहे, बाकी नाही देखा मोबाईल फोटो काढता आणि पुरा झूम करीन देखता अशा पोरीच्या फोटोची गत. तुमनाच फोटो तुम्ही अरे लोकशी झूम करायला पाहिजे तुमना फोटो. हा हा थंडी वाजायला लाग जायला मंडळी. तर कोल्ड ड्रिंक ना आनंद लेत कशा काय वाटत दाजी थंडी मग कोल्ड ड्रिंक पिवायला?
तिकीट लाई देऊन टाइम तो.
आमना बुऱ्या बाबू डायरेक्ट फुल बनाडायला सांगी राहणार.
हम्म तर मंडळी अहो, तुम्हाला उभा माणूस दिशी राहिना ना, तर अहो म्हणा ना अठई तर डायरेक्ट कशा ना तो तटपात पूल बनवणार पाणीमय.
पाणी नाही.
तरी पण
हो, आणि त्याला ना साधी वडी लेवात नाही तेच वावर जावासाठी अशी गोष्ट. आणि आता तो डायरेक्ट पूल बांधायला निघणार. हा
हे आपला कटक जो बेट बेट द्वारका तुम्हाला फक्त दोनच फूट वाढवा का?
हा आपला दाजीना पुरा नाची राहणार बो, पुरा म्हणजे पुरा नाची राहणार, कारण त्यांना डफडा वाजी राहणार ना ते नामुळे. तर आम्ही कोल्ड ड्रिंक्स पिली ना. आणि मंडळी जो आपण मात नेहमी सांगू, ज्या ठिकाणी आपण काय लिघ्याव ना बाटल्या बिटल्या गलास बिलास सर्व ये मत या चांगला ग्लासात या बिली जाऊ घाण कठ टाकाना नाही हो माना ना. अं, पहिला पशी नियम, आपण चॉकलेट जर खादा ना तर तो घाण मग तट टाकत नाही, खिसाम घालून ज्या ठिकाणी एक तर घरली जाऊ नाही तर डस्टबिन राहिनी ते मग टाक देऊ. मग आपण ठेल वजन धरणवर, तर आपण हे घरली जाय ना आता. तर अशा माना नियमच सांगतात तशा. आणि आता आपण निघणार वजा.